हॅलो, हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. स्वागत आहे सगळ्यांचं Homemaker Shital या चॅनलवर. नमस्कार नमस्कार. आपले शिवकन्या, यस मराठी शिवकन्या. नमस्कार दादा, नमस्कार. कसे आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं की नाही? राजू दादाकडून आल्या ना मगाशी, बघितला मी व्हिडिओ. खूप छान फॅमिली आहे, मस्त आहे. व्हिडिओ पण खूप छान आणि राजू दादा पण खूप छान. जॉईन व्हा लाईव्हला पटापट सगळ्यांनी. डॉल्फी, हो हो, या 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 या. आमरस सेवई पण बनवली आहे. ते आमरसामध्ये घालून खातात नाही का उकडून. या या. Like done. धन्यवाद धन्यवाद तुम्हाला, धन्यवाद. या म्हटलं नागपूरला. राजू दादा बोलले, म्हटलं या आता नागपूरला. फिरणं तर सुरू आहेच. हो हो, धन्यवाद धन्यवाद तुमचे. फिरणं सुरू आहे. मी म्हटलं या आमच्याकडे पण. मी आलो. या या या. स्वागत आहे तुमचं <laughs> दादा, स्वागत आहे तुमचं. काय म्हणता, कसे काय आहात तुम्ही?
आजचा मेनू एकच नंबर, एकच नंबर. रेखा मोर्य ताई, नमस्ते ताई तुम्हाला. लाईक डन करा सगळं. मनोहर दादा, नमस्कार तुम्हाला. कर्जत टू बदलापूर नमस्कार तुम्हाला. स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. युवराज दादा, नागपूरला आलो होतो ताई. हो काय? कधी आले होते? मग गेले पण काय? तर स्वागत आहे युवराज दादा तुमचं. आता उतरलो आहे ट्रेन मधून. हो काय? सगळे आपली युट्यूब फॅमिलीला नमस्ते बोलत आहेत आपल्या रेखा मोर्य ताई. भाऊ साठे आमरस केला. हो हो, आमरस आणि सेवई. युवराज दादा हो बोलले. फिरून फिरून तब्येत ठीक नाही आहे. बरोबर आहे. मी तर नाही करू शकत. माझ्या एवढा प्रवास ना, मी तर पूर्ण काय म्हणता, फक्त ट्रेनचा प्रवास करू शकते. त्याच्या व्यतिरिक्त मी कुठलाही प्रवास करू शकत नाही. माझी हालत पूर्ण डाऊन होऊन जाते. मनोहर दादा नमस्कार बोलत आहेत आपले एस मराठी शिवकन्या दादा. अजय दादा, सर्व ताई दादांना नमस्कार बोलत आहेत आपले अनिल दादा. तर दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे. अनिल दादा, अश्विनी ताई नमस्कार. काय झालं बेटा? तर पटापट जॉईन व्हा लाईव्हला सगळ्यांनी आणि लाईक डन करा सगळ्यांनी. Homemaker Shital या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. व्हिडिओज बघा, कॉमेडी व्हिडिओ आहेत. सबस्क्राईब करा चॅनलला. मनोहर दादा, तुम्ही काल आले नाही. तुम्ही घराजवळ राहता का एकामेकाच्या? मनोहर दादा, अनिल दादा. आज काही नाही निवडायचे ताई, आज काही नाही निवड. ओ ताई, आता काल आपण गहू निवडले, गहू झालं. आता म्हटलं 10 किलोचे आपण चिप्स करून टाकू पावसाळ्यात खाण्यासाठी. पण आता हा पाऊसच येतात तर कुठून करणार आहे? पावसाळ्यात आठवण येते मग खायची. अनिल भाऊ नमस्कार बोलत आहेत. आमरस हाताने केला की मिक्सरमध्ये? मला तो मिक्सरच्या नाही आवडत, पण हाताने मी नाही तिकडे केलं यांना नाही आवडत. यांना हाताचा तो केलेला नाही आवडत ना, पण मी मग ते बघितलं नाही म्हणून करून टाकलं मी. पण तो मिक्सरचा नाही आवडत मला, वेगळाच वाटते. अनिल दादा नमस्ते बोलत आहेत आपल्या रेखा मोर्य ताई. तर सगळ्यांनी Homemaker Shital या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा पटापट. दशरथ दादा, दशरथ दादा या या, स्वागत आहे ताई. नमस्कार. जय शिवराय, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शंभूराजे, जय छत्रपती महाराज की जय. गावडे दादा, रामकृष्ण हरी तुम्हाला. रेखाताई नमस्कार बोलत आहेत तुम्हाला. गणेश दादा, गुड नाईट.
भाऊ साठे, हाताने केलेला छान. हो, हाताने केलेला छान असतो, बरोबर आहे तुमचा. काल लाईट नव्हती व आज सकाळपासून ऑफिसमध्ये फक्त लंच टाइम मध्ये थोडा. काय जॉब करता तुम्ही मनोहर दादा? काय जॉब करता तुम्ही? रेखाताई रामकृष्ण हरी बोलत आहेत गावडे दादा तुम्हाला. अलका गोले, हाय अलका गोले ताई, स्वागत आहे ताई तुमचं. हाताने केला तर टेस्ट नाही येत. हो काय? नमस्कार शीतलताई, अजय शिल्पा व्लॉग, नमस्कार नमस्कार दादा ताई. अनिता ताई नमस्कार. कर्जतचे दादा, अनिल दादा, गावडे दादा, सगळ्यांना अजय शिल्पाताई, अजय दादा आणि शिल्पाताई नमस्कार बोलत आहेत. रेखा ताई काय म्हणत आहेत? नमस्कार दादा. जय भीम मौसी, जय भीम. भाऊ साठे, जिजूला घ्या लाईव्ह मध्ये. हो, घेते घेते. अजय दादा, शिल्पाताई नमस्कार बोलत आहेत. शिवकन्या ताई, रामकृष्ण हरी. प्राची घोडे, नमस्कार नमस्कार तुम्हाला, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. प्राची घोडे, कुठून आहात तुम्ही? कुठून आहात तुम्ही? या ना. राजू भाऊंना भेटून खूप आनंद झाला. हा, मला पण खूप छान वाटलं. नाशिक वरून आहात तुम्ही, स्वागत आहे तुमचं प्राचीताई. Homemaker Shital या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. जेवण झाले का तुमचे? नाही हो दादा, कुठे आता जेवण नाही झालं. अमोल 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 कट. हाय हाय अमोल दादा, स्वागत आहे तुमचं अमोल दादा. गावडे दादा नमस्कार नमस्कार. ताई, मी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आहे. अच्छा, हो काय? त्यामुळे निवडणूक काम व इतर नागरिक यांची वर्दळ असते, त्यामुळे मोबाईल फोन जास्त वापरू शकत नाही. अगदी बरोबर आहे. काय तुम्ही एक असा सूचना सांगा ना त्यांना, नवीन असान कोणत्या गुच्छ देऊन सर्व. बघा, आपले दशरथ दादा काय बोलत आहेत. तुम्ही एक असा सूचना सांगा त्यांना, नवीन असान तर गुच्छ देऊन सहर्ष स्वागत करीत आहे. असे माझ्याकडून नवीन कोणताही सगळ्यांना गुच्छ देऊन सहर्ष स्वागत करीत आहे, नवीन कोण असेल तर. दशरथ दादा बोलत आहेत. स्वयंपाक कधी करता? स्वयंपाक झाला माझा, आमरस झाला, सेवई झाली, स्वयंपाक झाला, भांडे झाले घासून. जे स्वयंपाकाचे असते की नाही ते सगळे 5 वाजतापासूनची मी किचनमध्ये घुसली आहे. हे आले तर नंतर त्यांना मी नाश्ता बनवून दिला, आमरस आणि सेवई बनवून दिली. त्याच्यानंतर स्वयंपाक केला, भांडे घासले, टिफिन वगैरे झाला, सगळंच झालं.
भाऊ साठे, मी पुणे, तुम्ही आलेत का? हो हो, मी आले. नाही नाही, पुण्याला नाही आले, मी पुण्याला नाही आले. प्राची तुमच्यापेक्षा लवकर करतात त्या. <laughs> हो. राज चारुल, मी नवीन आहे. स्वागत आहे तुमचं दादा Homemaker Shital या चॅनलवर. कुठून आहात तुम्ही? एकट्याच असाल घरी की सासू? नाही, सासू सासरे नाही आहेत मला, नाही आहेत प्राचीताई. मला आमरस खायला येतो आम्ही आता, आम्हीच गाडी पाठवा ना मग, आम्ही येतो गाडीने तुमच्यापाशी येतो खायला. हो हो, बरोबर बोलले तुम्ही. सर्व ताई दादा यांना मनापासून नमस्कार. आपले मनोहर दादा बोलतायत. जय शिवराय तुम्हाला. रावसाहेब युवाजी वाघ, बुवाजी वाघ, श्री स्वामी समर्थ ताई, नाशिकवरून आहात. खूप खूप स्वागत आहे दादा तुमचं. लाईक डन करा सगळ्यांनी. अच्छा, नांदेडवरून आहात का तुम्ही? मी नागपूरवरून आहे, नागपूरवरून. तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा Homemaker Shital या चॅनलला सगळ्यांनी. प्राची काय म्हणत आहेत? मी आता जॉबवरून येते आहे, मग घरी गेले की करते. हो हो. कुठे जॉब करता तुम्ही प्राचीताई? आणि कुठून आहात तुम्ही? कुठून आहात? कमेंट्स करा ना पटापट सगळ्यांनी, कमेंट्स करा सगळ्यांनी पटापट. हो नक्की support always. Thank you, thank you so much, thank you. नवीन कोण असेल तर त्यांना गुच्छा देऊन सहर्ष स्वागत करीत आहे. आपले दशरथ दादा बोलत आहेत. ताईच्या लाईव्हला आल्याबद्दल तुमचे सहर्ष स्वागत आहे. आपले दशरथ दादा बोलत आहे. सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कुठे चाललाय तुम्ही? हो का? फारच सुखी तुम्ही, तुमच्या मागे कुणाची नाही, पण आता राहिले असता तर गहू निवडले असते, पापड टाकले असते, टाकले असते की नाही? मग आता मलाच सगळं करावं लागत आहे ना, है की नाही? कोणी आता मी त्या दिवशी 3-4 तास मिरची निवडली. मग कसं थोडं राहिलं बुजुर्ग व्यक्ती तर काही तर करू लागते आपल्याला. Thank you Dasharath दादा. आपले राज चारुल दादा बोलत आहे. Thank you Dasharath दादा तुम्हाला. दाजीनं दादा 5 मिनिटात बसायला लावा लाईव्ह मध्ये. दाजीला नमस्कार सांगा. ओ या 5 मिनिट दाजींना दाखवा ना. हो <laughs> आले होते, आले होते, एक दोनदा आले होते लाईव्हला. ते कसं येतात मग थकून जातात, मग ते आपलं बसतात.
मालक कुठं आहे आज? मालक घरी आहे ना, घरी आहे, घरी आहे किरण ताई, घरी आहे. विसरू कसा तुला मी. हाय हाय, तुम्हाला स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. विसरू कसा तुला मी. पटापट कमेंट्स नाही करत तुम्ही, जॉईन पण नाही होत लाईव्हला. लाईक केले, धन्यवाद तुम्हाला. लाईक करा ना. कुठे आहेत दाजी? ओ दाजी, दाजी. हाय राजू दादा, लाईक केले, धन्यवाद तुम्हाला. धन्यवाद धन्यवाद राजू दादा तुम्हाला. या नमस्कार करून घ्या सगळ्यांना. योगेश पाटील दादा, हाय योगेश पाटील दादा. काय <laughs> योगेश पाटील दादा हाय. राजू दादा सर्वांना नमस्कार बोलत आहेत, लाईक डन बोलत आहे. धन्यवाद राजू दादा तुम्हाला. तुमचा चॅनल लवकर मोनोट होणार आहे. खूप खूप धन्यवाद भाऊ दादा तुम्हाला. भाऊ साठे, काय चाललंय राजू दादा? आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे, बाय बाय बोलत आहेत. स्वरा गोविंद सावंत नमस्कार नमस्कार ताई तुम्हाला. काय म्हणतात, झालं का जेवण वगैरे तुमचं? द्या पप्पाला दाखवते. नमस्कार बोलत आहे संदीप दादा. नमस्कार नमस्कार तुम्हाला संदीप दादा. लाईक दंड दंड आहे लाईक. संदीप दादा या आमरस खायला. राजू दादा ताईने आमरस केला आहे. दशरथ दादा तुम्ही कुठून आहात दशरथ दादा? तिने खायला बोलवलंय त्यांनी, तिकडे जाता का राजू दादा? येणार आहेत, येणार आहेत, येणार आहेत. जेवण झालं का ताई? नाही संदीप दादा, कुठं जेवण नाही, एवढ्या लवकर नाही जेवण. राजू दादा रामकृष्ण हरी गावडे दादा बोलत आहेत. बाकीच्या ताईंना घाई झाली आहे जिजू. <laughs> नाही हो, आम्ही सिंपल साधारण लोक आहोत दादा, आम्ही सिंपल साधारण लोक आहोत म्हटलं. मिडल क्लास फॅमिली, आम्ही साधारण लोक आहोत. आमरस केला ताई, आज काय हाय? आज काही नाही हाय. याच्या फ्रीजमध्ये 2-4 आंबे होते, मगाशी मी खात होती, मग माझ्या लक्षात आलं, मी म्हटलं आमरस आणि सेवई करून घ्या. मागच्या वर्षीची आहे, मी तर आज या वर्षी बनवली नाही. मेकअप नका, अहो मेकअप नका करू, तुम्ही लवकर या. अरे मी पुण्याच्या मधून अडवली इथून तिथून बोलत आहे. अडवली का? हो, काय नाव तुम्ही पहिल्यांदाच ऐकत आहे. तालुका वेल्हा जिल्हा, अरे बापरे, पुणे बोलत आहे, राहणार अडवली गाव आहे आमचं. हो का? हो का ताई, खूप छान. नामदेव मेंढे दादा, जय भीम, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. आज आम्ही पण तुमच्यासारखे आहोत, साधारण साधारण, जास्त हे नाही आपलं. गणेश नागपुरे, नमस्कार नमस्कार तुम्हाला. राजा अरवली असेल, अरवली म्हणजे? लाईक डन मेंढे दादा. दाजी पावडर, <laughs> दाजी पावडर लावतात का? शेण मारतात तिकडे जाऊन बसले काय, नाही तर लाईव्हला येत नाही. लाईव्हचा टाइम संपून जायचा. नमस्कार बोला. काय तुम्ही पावडर गिवडर लावत होत्या का?
हो, आता मला बाहेर जायचं आहे ना. नमस्कार दादा, नमस्कार तुम्हाला.
नमस्कार बोलत आहेत, नमस्कार बोलत आहेत आपले दशरथ दादा, संदीप दादा, नामदेव दादा. बोलो आप्पाजी. समीर खान, गावाचं नाव अवर्ती असेल. अच्छा, हो का? संदीप दादा नमस्कार. दाजी नमस्कार.
संदीप दादा, नमस्कार तुम्हाला पण माझ्याकडून सयानी.
हाय दाजी.
हाय हाय, बोला.
गुजरात प्रोफाईल, हॅलो भाभी, भाभी मा, जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम. जय भीम.
दाजी मनापासून नमस्कार बोलत आहेत आपले मनोहर दादा.
नमस्कार तुम्हाला पण नमस्कार मनापासून सयानी. ठीक आहे, मला बाहेर जायचं आहे ना, त्या कारणाने थोडा लेट झाला.
<laughs> पावडर लावून आले का दाजी? हो, पावडर लावून आले. थोडं पावडर लावा लागते की नाही? मग संदीप दादा, दाजी तुम्ही पावडर लावली आहे तोंडाला, मस्त दिसत आहे तुम्ही. आता लाईव्ह आल्याबद्दल नमस्कार मी तुम्हाला गुच्छ करीत आहे. धन्यवाद तुम्हाला दादा.
तुम्हाला पण धन्यवाद दादा.
हंसराज पाटील, नमस्कार दीदी. हंसराज दादा, आप कहाँ से हो? हंसराज दादा, स्वागत है आपका. भाऊ साठे, शिरूर तालुका पुणे कुणाला माहित आहे का? आम्ही कधी आलोच नाही तिकडे दादा. आमचा कधी म्हणजे तिकडे येण्याचा कधी हेच नाही झालं.
कधी
रावसाहेब बुवाजी वाघ, नमस्कार दाजी.
नमस्कार, नमस्कार तुम्हाला.
रावसाहेब दादा, कुठून आहात तुम्ही? प्राची ताई, रेसिपी शेअर करत जा ना. हो हो प्राची, हो, पण मला तेवढ्या रेसिप्या वगैरे म्हणजे केला होता मी, पण करणार मी बरोबर. हाय ताई, मग थोडसा पावडर लावा लागते की नाही? संदीप दादा, सांगा बरं तुम्ही.
नाही, मला जायचे ना बाहेर, म्हणून त्या कारणानं मला तयार करायला.
<laughs> ताई दाजी नमस्कार. हंसराज पाटील.
तुम्हाला पण माझ्याकडून मनापासून नमस्कार.
जळगाव खानदेश, शांतीलाल देहारे दादा, 10 नंबरचं लाईक. धन्यवाद दादा तुम्हाला.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
दोघांनाही हात जोडून नमस्कार जोडी. धन्यवाद दादा तुम्हाला.
पण मनापासून नमस्कार.
माहीत आहे आढळराव पाटील शिरूर हे. हो का? विसरू कसा तुला मी. हसत आहेत, हसा हसा. समीर खान बाय बोलत आहेत. शेती शांतीलाल दादा नमस्कार बोलत आहेत आपले संदीप दादा. दाजी, तुम्ही आमच्या गावाला येता का? अडवली रिझर्वेशन करा.
हो हो येऊ.
अडवली म्हणून आमच्याकडे किल्ले दोन आहेत. राजगडावर तोरण किल्ला आहे, त्याच्याकडे येताना फिरायला आणि सिंहगड बी आहे. याचा असेल तर रविवारच्या सुट्टी, म्हणजे आता कसं मुलं मुलं सुट्टे लागले आहेत ना. आणि तुमचा मित्र आहेत ना पुण्याला राहतात?
पुण्यामध्ये राहते. माझे मित्र एक पुण्यामध्ये राहते, रोशन कडवे.
संदीप दादा नमस्कार, बाय ताई. आज दो हंसो, हो, दो हंसो का जोडा आलाय आज. हो, कॉमेडी किंग दादा. हो. राज कुठले तुम्ही? ते नांदेडचे आहेत, नांदेडचे. दोघं पण खूप छान आहे तुम्ही. तुमची लाईव्ह असते तेव्हा मी जॉब वरून घरी येतो. हो काय ताई? त्यामुळे जास्त बघायला भेटत. ताई, दुपारला पण असते. तुम्ही कुठे जॉब करता? दुपारी पण मी घेत असते. भाऊ साठे, मी नांदेड. स्नेहा ताई, हॅलो ताई आणि भाऊजी. धन्यवाद ताई तुम्हाला लाईव्हला आल्याबद्दल स्नेहा ताई. मग कुठे चाललाय? बाय. ताई, तुम्ही कुठे राहता? तालुका जिल्हा कोणता? मी नागपूर जिल्हा, नागपूर जिल्हा, नागपूर जिल्हा. प्राची नाशिकला करते. अच्छा, हो काय? नाशिकला सरकारी बँकमध्ये आहेत का? बँकमध्ये आहात तुम्ही? हो का ताई? ताई खूप छान बोलता रावसाहेब. कॉमेडी दादा नमस्कार. दाजी आहात तुम्ही? पावडर लावली आहे ताई, नेहमी पावडर <laughs> लावली आहे ताई. मी भी मस्त, ताई भी मस्त दिसत आहे. दाजी दाजी बी मस्त दिसत आहे. दोघांना कोणाची नजर ना लागू. मिरच्या काढ. धन्यवाद दादा तुम्हाला, धन्यवाद तुम्हाला. महेश दादा, महेश दादा. रेणुका वारे अंगात मम्मी तुझ्या. नाही रे बाबा. जोडी सुंदर. धन्यवाद तुम्हाला. रेणुका वारे, कोणतं वारं? रेणुका म्हणजे काय होते?
तर या मग परत लाईव्हला जॉईन व्हा सगळ्यांनी लाईव्हला. बंद करते मी आता. अजून थोडा वेळ आपण घेऊन घेऊ. एंड करते आणि परत मग चालू करते. मग 9 वाजतापासून कसं जेवण वगैरे सुरू होऊन जाते. आणि माझे डोळे पण जळजळ करत आहे. मी बराच लवकर उठून जाते, काय सांगू तुम्हाला. ओके ओके, एंड करून चालू करते परत, बंद करून नाही का. कसे आमचे दादा, अरे बापरे, पावडर लावत असते. काय काय का गेले? हे त्यांना बाहेर औषध आणायला जायचं आहे. औषध नाही का, फार्मसीत गेले वाटते, फार्मसीत गेले. छान लाईव्ह घेतली दादा तुम्ही, मस्त. तुमच्या दुकानात निवांत तुम्ही मस्त बसता. भाऊ का गेले तेच विचारत आहे ना. ते फार्मसीत नाही का त्यांना औषध आणायची आहे, तर त्याच्यासाठी गेले आहे. स्नेहाताई thank you तुम्हाला पण. स्नेहाताई मस्त आहे. कॉमेडी किंग दादा तुमचं पण छान आहे आणि छान लाईव्ह घेतली तुम्ही. म्हटलं थोडी कॉमेडी करावं. मी म्हटलं आवाज देत होते तुम्हाला, दादा गिराईक आले, पण तुम्ही मग आले तुम्ही. ताई मला लाईव्ह मध्ये एक सांगावसे वाटते, आपल्या जवळच्या नात्यापेक्षा युट्यूब फॅमिली खूप छान आहे. जवळचे खूप डोकं खातात, त्रास देतात. हो बरोबर आहे. गोविंद साठे दादा, अरे बापरे, एवढ्या दिवसाच्या नंतर आले तुम्ही. थंड पाणी मारा डोळ्यावर, नंतर सुरमा. अरे बापरे, मी खूप लई वेळची उठते ना हो दादा, मी पहाटेपासून उठते मी. आणि दुपारला मग आपलं काय, दुपारला कुठे आराम, गिराईक येते होते तेव्हा, त्यामुळे. अच्छा हो काय. थोडासा पावडर लावा लागते. चला मग मी आता या मग परत मी आता बंद करते आणि परत चालू करते. तुम्ही कमेंट्स पण नाही करत पटापट. तुतारी वाजली, कुठं आहे तुतारी वाजली?
सारख्या सोप. <laughs> तुमचं बरं लक्ष राहते दादा. सोप नाही तर का सोपचा डबा ठेवलाच आहे आपल्या जवळ. बस मी सोपच खात राहते इथं. काय करू सांगा बरं टाइमपास करायसाठी. चला या मग परत.